चौदा आपण सातव्या नंबरवर होतो, चौदा लाख कोटीची इंडस्ट्री होती. मागच्या चार महिन्यापूर्वी आपण जपानला मागे टाकलं आणि आता आपला नंबर तिसरा आलेला आहे. आपली इंडस्ट्री बावीस लाख कोटी रुपयाची झाली आहे. अमेरिका पहिल्या नंबरवर आहे, त्यांची सेव्हन्टी एट लॅक करोडची इंडस्ट्री आहे. चायना दुसऱ्या नंबरवर आहे, त्यांची फॉर्टी नाईन लॅक करोडवर इंडस्ट्री आहे. आणि भारत तिसऱ्या नंबरवर आहे, आपली बावीस लाख कोटी रुपयाची इंडस्ट्री आहे. आपल्या देशात साडेचार करोड युवकांना जॉब देणारी इंडस्ट्री आहे. राज्य सरकार आणि भारत सरकारला जी एस टीच्या रूपाने सगळ्यात जास्त रेव्हेन्यू देणारी इंडस्ट्री आहे. आणि एवढंच नाही तर या देशात सगळ्यात जास्त एक्सपोर्ट, आत्मनिर्भर भारत बनवायचा असेल तर एक्सपोर्ट वाढवलं पाहिजे, ते सगळ्यात जास्त एक्सपोर्ट करणारी ही इंडस्ट्री आहे. बजाज साहेब बसले आहेत. आपल्या इथे टू व्हीलर जे आहेत, Bajaj, T V S, Hero Honda, त्यांचं पन्नास टक्के प्रोडक्शन एक्सपोर्ट होतं. आपल्या इथे आता सगळ्या गाड्या ज्या आहेत, मर्सिडीजपासून महिंद्राच्या ट्रॅक्टरपासून, हुंडाई असेल, टोयोटो असेल, टाटा, महिंद्रा, सगळे एक्सपोर्ट होतात आहेत. ही खूप मोठी ताकद आहे, कारण त्यातून नवीन रोजगार निर्माण होतात आहे. आणि म्हणून आज जे काही आपले प्रॉडक्ट्स आहेत ते वर्ल्ड स्टँडर्डचे व्हायचे असतील तर त्यात रिसर्च करावा लागणार आहे. फ्युएल बदलणार आहे, डिझाईन बदलणार आहे, मटेरियल बदलणार आहे. आपल्याकडे इलेक्ट्रिक गाडी आली. ज्यावेळी सुरुवातीला इलेक्ट्रिक गाडी मी लॉन्च केली तर मला प्रश्न विचारला होता पत्रकारांनी की रस्त्यात गाडी बंद पडली तर तुम्ही धक्का मारायला याल का? आता कोणी नाही विचारत. आता पेट्रोल डिझेलपेक्षा इलेक्ट्रिक गाड्यांची मागणी जास्त आहे आणि त्याच्यात आता वेटिंग लिस्ट सुरू झाली. आता इलेक्ट्रिक ट्रॅक्टर येणार, इलेक्ट्रिक ट्रक येणार, इलेक्ट्रिक बसेस सगळीकडे आल्या. मी मुंबईमध्ये double decker electric bus launch आणि निर्यात वाढणार म्हणजे उत्पादन वाढणार, आणि उत्पादन वाढणार म्हणजे नवीन रोजगार निर्माण होणार, आणि नवीन रोजगार निर्माण होणार म्हणजे पर कॅपिटा इन्कम वाढणार, जी डी पी वाढणार, आणि पर कॅपिटा इन्कम म्हणजे जी डी पी वाढणार म्हणजे गरिबी दूर होणार. जर समाजाला अंधकारातून प्रकाशाकडे न्यायचं असेल, खऱ्या अर्थाने आपल्या समाजाला विकासाकडे न्यायचं असेल तर प्रगती आणि विकास म्हणजे काय? तर या ठिकाणी अंधार असेल त्या ठिकाणी प्रकाश निर्माण केला पाहिजे. आणि हा प्रकाश जो निर्माण होणार आहे तो ज्ञानातून होणार आहे, नॉलेजमधून होणार आहे. आणि नॉलेज हे विद्यापीठातून, आपल्या कॉलेजेसमधून, शाळांमधून आज आपल्या सगळ्यांना उपलब्ध झालेलं आहे. पण नॉलेज हे निश्चितपणे महत्त्वाचं आहे.
विवेकानंदांनी पण सांगितलं की no philosophy can be taught to empty stomach. त्यामुळे आपल्याला नॉलेजच्या माध्यमातून अर्थार्जन करणे आवश्यक आहे, कारण no philosophy can be taught to empty stomach. पण नॉलेज म्हणजे केवळ त्या विषयाचं नॉलेज म्हणजे परिपूर्णता नाही आहे. Knowledge with culture and knowledge with values या दोन्ही गोष्टींच्या बरोबर आपण जेव्हा ज्ञान संपादन करू तेव्हा आपण चांगले ह्युमन बिईंग बनणार. आज सुमित्राताईंनी ज्यांचा उल्लेख केला ते अहिल्याबाई होळकर असतील, जिजामाता असतील, झाशीची राणी असतील, त्यांच्या जीवनाबद्दल आपण का प्रेरणा घेतो? कारण त्यांचं जीवन खऱ्या अर्थाने आपल्याला आदर्श याकरता आहे की त्यांनी सामान्यपणे त्यांचा जन्म झाला असताना देखील त्यांनी असामान्य कार्य करून दाखवलं. ते असामान्य कार्य ही त्याची विशेषता आहे. आणि म्हणून आपण असं नेहमी म्हणतो की थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध खरा. त्यामुळे जे असे अनेक थोर माणसं होऊन गेलीत, ज्यांचा आदर्श आपण समोर ठेवून काम करतो आहे, तो आदर्श ठेवून आपण ज्ञान संपादन करू. ज्ञानामुळे आपल्याला वेल्थ पण मिळणार आहे, पण ज्ञानातून आणि जी काही वेल्थ मिळणार आहे त्याच्या आधारावर आपण माणूस म्हणून कसं जगणार आहोत त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. सुशिक्षित आणि सुसंस्कृत दोन शब्दात फरक आहे. सगळे सुशिक्षित सुसंस्कृत आहे असं म्हणता येत नाही आणि सगळे सुसंस्कृत सुशिक्षित आहे असं म्हणता येत नाही. ज्ञानेश्वर महाराजांना, तुकाराम महाराजांना, तुकडोजी महाराजांना कोणा विद्यापीठाने पीएच डी दिली नव्हती, पण आज त्यांनी लिहिलेलं साहित्य, कविता याचा अभ्यास हजारो लोक करतात. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना समाज उपयोगी आणि राष्ट्र उपयोगी अशा दोन्ही गोष्टींनी आपल्या ज्ञानाचा कसा उपयोग होईल याचाही विचार करायचा आहे, कारण त्याशिवाय आपण एक प्रभावशाली विश्वगुरु राष्ट्र बनू शकत नाही जगातलं. आज सगळ्या जगामध्ये आपली इतिहास, संस्कृती आणि विरासतबद्दल आकर्षण आहे. योग विज्ञान, आयुर्वेदाबद्दलचं आकर्षण आहे. मॉडर्नायझेशनचा आपण सगळ्यांना पुरस्कार करतो, पण वेस्टर्नायझेशन आणि मॉडर्नायझेशन या दोन शब्दात फरक आहे. मॉडर्नायझेशनचा संबंध आधुनिक ज्ञानाशी आहे, आधुनिक विचाराशी आहे. आपण समाजामध्ये जात, पंथ, धर्म, भाषा, सेक्सच्या आधारावर कोणाला डिस्क्रिमिनेट करणार नाही. आपण सगळे समान आहोत. ही समानता स- आणि समता ही सोशो इकॉनॉमिक इक्वॅलिटी पण प्रस्थापित झाली पाहिजे. छुआछूत, जातीयता, अस्पृश्यता समूळ नष्ट केली पाहिजे. आणि कोणीही व्यक्ती त्याची जात, पंथ, धर्म, भाषा आणि सेक्सने मोठा होत नाही, तर त्याच्या गुणाने होत मोठा होतो. या आधारावर विश्वास ठेवून त्याचा व्यवहार केला पाहिजे.
दुसऱ्याला सांगणं सोपी आहे, पण आपण जर आपल्या व्यक्तिगत जीवनामध्ये याची सुरुवात केली तर एक बदलला, दुसरा बदलला, हळू सगळे बदलत जातील आणि त्यातून समाज बदलणार आहे. मला अतिशय आनंद आहे की आज हे पंच्याहत्तरावं convocation S N D T women university, ज्याची स्थापना विशेषतः स्त्री शिक्षणाचा प्रसार करण्याकरता, स्त्री सर्व क्षेत्रामध्ये पुरुषांच्या बरोबरीने पुढे आल्या पाहिजेत, त्यांना अधिकार असं मानणाऱ्यापैकी महर्षी धोंडो केशव कर्वेंनी आपलं संपूर्ण जीवन स्त्रियांच्या उत्थानाकरता दिलं. सशक्तीकरण झालं पाहिजे, सबलीकरण झालं पाहिजे, शिक्षणाची सार्वत्रिकता जी होती त्यामध्ये शिक्षणात सगळ्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि शिक्षणाच्या आधारावर सुशिक्षित आणि सुसंस्कृत व्यक्ती माणूस समाजात देशात तयार झाला पाहिजे, हे स्वप्न त्यांचं होतं आणि त्याकरता त्यांनी आपलं आयुष्य समर्पित केलं आणि त्यातून आज या विद्यापीठाचा एवढा मोठा वटवृक्ष तयार झाला. तुम्ही सगळे भाग्यवान आहात की या विद्यापीठात शिकण्याची संधी आपल्या सगळ्यांना मिळाली. त्यामुळे या जसं ताईंनी सांगितलं की या विद्यापीठाची भूमी जी आहे ती महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या विचारधारेची भूमी आहे आणि इथून प्रेरणा घेऊन ज्या विचाराकरता त्यांनी काम केलं त्याच्या अनुरूप आपल्याही आयुष्यात काही प्रमाणात आपण समाजाकरता, देशाकरता काम करू आणि आपल्या ज्ञानामुळे जे आपण निर्म ज्ञान स्वीकार करू, आपल्यात निर्माण करू, त्यामुळे कुठेतरी समाजाची आणि देशाची प्रगती होईल आणि कुठेतरी त्याचा उपयोग समाजातल्या तळागाळातल्या शोषित पीडित माणसाच्या विकासाकरताही पण होईल. या सामाजिक जाणीवेने आपण सगळ्यांनी आपल्या जीवनात विचार केला तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी आपलं आयुष्य ज्या कॉज करता समर्पित केलं होतं नक्कीच ते सार्थक ठरणार आहे. आणि म्हणून एकीकडे सरस्वतीच्या आशीर्वादाने या ज्ञानाचं एक प्रतीक असणारी ही सर्वोच्च डिग्री आपल्याला मिळते आहे आणि खूप आनंदाची गोष्ट आहे की वेगवेगळ्या विषयात मिळते आहे. खरं म्हणजे मला एवढा अधिकार नाही आहे तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा, कारण मी पंच्याहत्तर साली ज्यावेळी मी मॅट्रिकला होतो त्यावेळी इमर्जन्सी लागली होती, त्यामुळे मला पन्नास टक्के मार्क मिळाले, बावन्न टक्के, आणि मला सायन्स ग्रुपमध्ये forty nine point two six percent मिळाले. त्यावेळी मी इंजिनिअरिंग करता डिस्क्वालिफाय झालो. त्यामुळे आता मला तेरा डिलीट्स मिळाल्या विद्यापीठाच्या, पण मी काही डॉक्टर शब्द लावत नाही आणि सात वर्ल्ड रेकॉर्ड झाले. पण मी लोकांचा समज आहे मी इंजिनियर आहे, पण मी इंजिनियर नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की डिग्रीचा आणि काम करतो त्याचा संबंध फार कमी आहे.
आमच्या कॉलेजमध्ये जे लॉमध्ये मेरिटमध्ये आले त्यांची प्रॅक्टिस काही चालली नाही, पण जे तीन वेळा नापास झाले ते नामवंत वकील झाले. जे एम बी बी एसमध्ये उत्तम पास झाले त्यांचे व्यवसाय डॉक्टरकीचा तेवढा चालत नाही, पण जे चार पाच दहा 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 चकरा मारून पास झाले ते आज उत्तम डॉक्टर म्हणून त्यांच्याकडे रीघ लागली असते. त्यामुळे ज्ञान हासिल करणं आणि जीवनात यश म्हणून यातही फरक आहे. सगळेच हुशार आणि विद्वान आपल्या जीवनात यशस्वी होतात असेही नाही आणि होत नाहीत असेही नाही. Between the line you need to understand की जसं ते एक्झॅक्टली यातला फॉर्म्युला कोणता निवडायचा आहे व्यक्ती म्हणून ते तुम्हाला शोधायचं आहे आणि त्यातून तुम्ही या डिग्रीतून उत्तम ज्ञान मिळवून उत्तम व्यक्ती, उत्तम ह्युमन बिईंग म्हणून जीवनाच्या सर्व क्षेत्रात खूप खूप यशस्वी व्हाल अशा शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. धन्यवाद सर. आणि आता आपल्या या कार्यक्रमाची, या सत्राची सांगता होत आहे. विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर विलास नांदवडेकर सरांना विनंती करते की त्यांनी मॅडमना विनंती करावी.
कार्यक्रम संपन्न झाला आहे.
I request the Honorable Vice Chancellor to declare the convocation closed.
I declare the convocation ceremony closed.
Honorable Honorable madam.
Thank you, ma'am.
आपण आहे ना शिक्षक आहे, त्याच्यामुळे तुका लगेच.
आता राष्ट्रगीत होणार आहे. तत्पूर्वी एक छोटीशी सूचना सांगते की इथून जेव्हा प्रोसेशन निघेल तेव्हा सगळ्या विद्यार्थिनींनी तिथेच बसायचं आहे. कोणीही या सभागृहाच्या बाहेर जायचं नाहीये.
Vote of thanks.
नॅशनल अँथमसाठी आपण सगळ्यांनी उभं राहावं.